या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील कंत्राटदार हर्षल पाटील या कॉन्ट्रॅक्टरनं सरकारच्या जलजीवन मिशन योजनेतून शासनाचं नळ पाणी योजनेची कामं केली होती. त्याचे देयक साधारण 1 कोटी 40 लाख एक वर्षापासून शासनाकडे थकीत आहेत. सदर काम करण्यासाठी हर्षल पाटील यांनी लोकांच्याकडून व बँकेकडून साधारण 65 लाख इतक्या रकमेची कर्ज उचल केली, परंतु सदर कर्जाचा वेळेत परतावा न केल्यानं संबंधित अर्थपुरवठा करणाऱ्या बँकेकडून त्यांना मानसिक त्रास दिला जात होता असा आरोप करत या त्रासातून कंत्राटदार हर्षल पाटील यांनी नैराश्यातून आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल उचललं, याला जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा जाहीर निषेध करत सरकारी कामं करून देखील बिलं अदा का केली जात नाहीत याचं कारण काय असा प्रश्न गगनबावडा तालुका शासकीय तंत्रज्ञान संघटना यांच्याकडून निवेदनाच्याद्वारे केला जात आहे. तसेच संबंधित शासनानं दिवंगत कंत्राटदार हर्षल पाटील यांच्या कुटुंबियांची जबाबदारी स्वीकारावी, त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत जाहीर करावी, त्यांनी केलेल्या त्यांच्या हक्काच्या कामाची बिलं तात्काळ अधिक अदा करावीत अशा अनेक ठेकेदारांनी आत्महत्या करण्यापूर्वी शासनाने सर्व ठेकेदारांच्या थकीत देयकांसाठी तात्काळ निधी उपलब्ध करून द्यावा अशा आशयाचं निवेदन गगनबावडा तहसीलदार तसेच गगनबावडा गटविकास अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना देण्यात आलं. यावेळी कंत्राटदार संभाजी पाटील, निलेश पाटील, संभाजी लहू पाटील, प्रदीप जाधव, हरी पाटील, पांडुरंग खाडे व धनाजी शिंदे आदी उपस्थित होते.